नमस्कार, मी जयराव, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हिंगोलीच्या पाच विद्यार्थिनींची थ्रोबॉल स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर निवड. हिंगोलीच्या सरजूदेवी भारुका आर्य कन्या विद्यालयातील पाच विद्यार्थिनींच्या संघाने राष्ट्रीय थ्रोबॉल स्पर्धेत बाजी मारत त्यांची आता भोपाळ येथे राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. हिंगोलीच्या खेळाडू विद्यार्थिनींचा हा संघ आता भोपाळ येथे राष्ट्रीय स्पर्धेत खेळणार असल्याने खेळाडू विद्यार्थिनींचा शाळेच्या वतीने सत्कार करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
सरजूदेवी दयानंद एज्युकेशन सोसायटी अंतर्गत सरजूदेवी भिकुलाल भारुका उच्च माध्यमिक आणि माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनींची राज्यस्तरीयवर थ्रोबॉलमध्ये नाशिक येथे निवड झाली होती. या स्पर्धेमध्ये 21 आणि 22 जानेवारी ना, तिथे त्यांनी स्पर्धासाठी गेले होते. तिथून पुढे त्यांनी पूर्ण महाराष्ट्रातून त्यांचा निवड झालेली आहे. त्यांनी त्या क्रीडा जिंकलेल्या आहेत. तिथून त्यांची निवड पुढे आता भोपाळ इथे नॅशनल लेवलला त्यांची निवड झालेली आहे. तर हा संघ आमच्या शाळेतील क्रीडा शिक्षक श्री भुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आहे आणि आता हा संघ ते नाशिकवरून आता भोपाळला 3 जानेवारी आणि 3 फेब्रुवारी आणि 4 फेब्रुवारीला तिथे खेळण्यासाठी जाणार आहेत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तिथूनही आमचा संघ पूर्णपणे नंबर 1मध्ये विजयी होऊन येणार आहे.